भगरच्या पिठाचे लाडू तर आपण बनवतच असतो, परंतु ना आज आपण ना भगरच्या पिठाची बर्फी बनवणार आहे. ती एवढी मऊसूत आहे, जशी खोबऱ्याची बर्फी असते ना त्याच पद्धतीने आज आपण भगरच्या पिठाची बर्फी बनवणार आहे. त्यामुळे तुम्हाला रेसिपी शेवटपर्यंत बघायची आहे. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे. खोबऱ्याची मऊसूत अगदी तोंडात विरघळणारी बर्फी तर सगळ्यांनी खाल्ली असेल, परंतु भगराची सुद्धा बर्फी खोबऱ्यासारखीच एकदम मऊसूत अशी तयार होते. त्यासाठी आपण इथं भगर घेतलेली आहे. आता इकडं आम्ही तिला भगर म्हणतो, काही ठिकाणी ह्या भगराला वरई असंही म्हणतात. आता ह्या भगराला आपण काय करणार आहे, पहिल्यांदा धुवून घेणार आहे. आपल्याला भगर ना चांगली चोळून धुवायची आहे. त्याच्यामध्ये आपण स्वच्छ असं पाणी घालून घेतलं. हाताने आपण ना आता इथं भगर चांगली धुवून घेणार आहे. धुताना ना आपल्याला चांगली चोळून धुवायची आहे, कारण भगराला पण एक थोडासा वास असतो ना, तो जाण्यासाठी आपण तीन पाण्याने इथं स्वच्छ अशी भगर धुवून घेणार आहे. आता इथं आपण बघा दुसऱ्यांदा पाणी ओतलेलं आहे आणि एकदा असंच आपण ना स्वच्छ पाण्याने ही भगर धुवून घेणार आहे. धुतल्यानंतर भगर आता आपल्याला नितळून घ्यायची आहे. त्यासाठी आपण एक घमेलं ठेवलं, त्याच्यावरती चाळण ठेवून धुतलेली भगर आता आपण चाळणीमध्ये काढून घेतली. चाळणीमध्ये आता आपल्याला पंधरा मिनिट एवढी ठेवायची आहे, कारण त्याच्यामधलं जे पाणी आहे ना ते नितळून जाण्यासाठी आपल्याला चाळणीमध्ये ठेवायचे आहे. पंधरा मिनिटानंतर मग इथं मी काय केलेले आहे, एक सुती रुमाल हातरून घेतलेला आहे. असा एक सुती रुमाल हातरायचा, त्याच्यावरती भगर टाकायची आणि ती भगर ना हाताने सगळीकडे अशी पसरवून घ्यायची. पसरवल्यानंतर पूर्ण अशी पातळ पसरवायची. त्यामुळे काय होतं, भगर अर्ध्या तासामध्ये तिच्यामधलं जे पाणी आहे ना ते पूर्ण कमी होतं. त्यासाठी इथं आपण भगर पसरवून घेतलेली आहे. सुकलेली भगर आता आपण ना भाजण्यासाठी घ्यायची आहे, परंतु जी भगर आहे ना ती आतून आपण हाताने जर बारीक केली ना ती थोडीशी वलसर पाहिजे, जास्तही आपल्याला भगर सुकवायची नाही. फक्त अर्धा तास एवढीच आपण इथं भगर सुकवून घेतलेली आहे. आता गॅसवरती आपण पॅन ठेवून ना त्याच्यामध्ये आपण भगर ओतून घेतलेली आहे. भगर भाजताना ना आपल्याला लो फ्लेमवरती भाजायची आहे. लो फ्लेमवरती जर भगर भाजली ना तर चांगली भाजल्याही जाते आणि त्याची बर्फीसुद्धा एकदम मऊसूद अशी होते. त्याच्यामुळे आपल्याला भगर भाजताना ना लो फ्लेमवरतीच भाजायची आहे. जर आपण फुल फ्लेमवरती भाजली ना तर काय होईल, बर्फी आहे ना ती कडक तयार होईल, कारण भगर एकदम कडक भाजल्या जाईल. त्याच्यामुळे आपल्याला लो फ्लेमवरतीच भाजायची आहे. आता इथं भगर ही आपली छान अशी भाजून झालेली आहे. आता भगर भाजल्यानंतर आपण गॅस काय केलेला आहे, बंद केलेला आहे. आणि ही भगर आता आपल्याला ना एक पंधरा मिनिट एवढी थंड होण्यासाठी ठेवायची आहे. थंड झाल्यानंतर मगच आपण ना इथं आता एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्या भांड्यामध्ये सगळी भगर ना भरून घेणार आहे. भगर आपल्याला ना दळून घ्यायची आहे आणि दळताना एकदम बारीक अशी दळायची आहे.
त्यासाठी इथं आपण ना मिक्सरच्या भांड्यामध्ये भगर भरून त्याचं झाकण लावून त्याची बारीक अशी इथं आपण पावडर तयार करून घेतलेली आहे. इथं बघू शकता एकदम आपल्याला बारीक अशी पावडर तयार करायची आहे. ह्याच पद्धतीने आपण ना सगळी भगर दळून घेणार आहे मिक्सरवरती. भगरेचं पीठ ना आता आपण भाजून घेणार आहे. भाजण्यासाठी ना मी इथं तूप वापरणार आहे. तूपच वापरायचं. तुपामुळे काय होतं, जी भगराची वडी आहे ना ती एकदम छान लागते, तिला एक छान असा तुपाचा वास बसतो. त्याच्यामुळे इथं आपण तीन चमचे एवढं तूप घेतलेलं आहे आणि तूप आपल्याला चांगलं गरम करायचं आहे. तूप गरम झालं की नंतर मग आपण जे बारीक करून घेतलेलं पीठ आहे ना ते मापाने इथं आपण दीड माप एवढं वतून घेतलेलं आहे. एवढं आपलं पीठ तयार झालेलं आहे. पीठ जर असं मापाने वतून घेतलं ना नंतर मग साखरसुद्धा आपल्याला मापाने घेता येते, त्याच्यामुळे पीठ मापून घ्यायचं. आता पीठ आपण चांगलं भाजून घेणार आहे. पीठ भाजताना ना आपल्याला लो फ्लेमवरती भाजायचं आहे. जेवढं पीठ छान भाजू ना तेवढी वडी छान लागते, त्याच्यामुळे आपण इथं लो फ्लेमवरतीच पीठ भाजून घेणार आहे. त्याला एक छान असा खमंग वास येईपर्यंत आपल्याला हे पीठ ना चांगलं भाजून घ्यायचं आहे. भगराचं पीठ भाजताना ना हे पीठ काय होतं, जसजसं भाजल्या जाईल ना पीठ तसतसं हे पीठ ना एकदम हलकं व्हायला लागतं. तेव्हाच ओळखून जायचं की आपलं पीठ छान असं भाजलेलं आहे आणि त्याचा एक छान बघा खमंग वाससुद्धा सुटतो ह्या पिठाचा भाजल्यानंतर. आता आपण जवळजवळ ना सहा ते सात मिनिट एवढं पीठ चांगलं भाजून घेतलेलं आहे आणि आपण दोन ते तीन मिनिट एवढं घेणार आहे. आणि पीठ भाजताना लो फ्लेमवरतीच भाजायचं तर ना पीठ चांगलं भाजलं जातं, त्यामुळे आपण इथं दहा मिनिट जवळजवळ हे पीठ भाजून घेतलेलं आहे. मापाला मी थोडीशी कमी एवढी साखर घेतलेली आहे. साखरेचं वजनी प्रमाण म्हटलं तर साखर आपण ना एकशे सत्तर ग्रॅम एवढी घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आपण मापानेच अर्ध माप एवढं पाणी घातलेलं आहे. पाणी घातल्यानंतर आपल्याला पॅच्युलाच्या साहाय्याने गॅसची फ्लेम लो ठेवून ना साखर पूर्ण ना विरघळून घ्यायची आहे. पहिल्यांदा आपल्याला लो फ्लेमवरतीच ही साखर विरघळून घ्यायची आहे आणि नंतर मग इथं फुल फ्लेम करून आपण इथं पाक तयार करून घेतलेला आहे. पाक तयार केल्यानंतर आपल्याला एक तारीच असा पाक तयार करायचा आहे. आता इथं आपला एक तारी पाक तयार झालेला आहे. एक तारी पाक तयार झाल्यानंतर आता आपण काय करणार आहे, इथं गॅस बंद करून ठेवणार आहे. गॅस बंद केल्यानंतर इथं बघा आपण विलायची पावडर घालून घेतलेली आहे. विलायची पावडरीमुळे काय होतं, छान असा बर्फीला फ्लेवर येतो, त्याच्यामुळे आपल्याला ना त्याच्यामध्ये विलायची पावडर घालायची आहे. आणि नंतर मग पाकामध्ये विलायची पावडर मिक्स केल्यानंतर आपण काय केलेलं आहे, जे भगरचं पीठ भाजून घेतलं होतं ना ते पाकामध्ये घालून घेतलेलं आहे. ते आता आपल्याला पॅच्युलाच्या साहाय्याने ना चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. पाकामध्ये आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे पहिल्यांदा.
इथं आपण गॅस चालू केलेला आहे. चालू केल्यानंतर आता आपल्याला गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आणि हे मिश्रण आहे ना ते सतत मिक्स करत राहायचं आहे. जोपर्यंत मिश्रण ना पॅनचा तळ सोडत नाही ना तोपर्यंत आपल्याला हे मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिटांनंतर बघा असं मिश्रण पॅनचा तळ सोडायला लागतं, म्हणजे बर्फी सेट होण्यासाठी मिश्रण आता आपलं तयार झालेलं आहे. त्यासाठी एक इकडं ना मी एक टोप घेतलेला आहे. टोपाला आपल्याला पहिल्यांदा तूप लावून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्येच आपण ना बर्फी सेट करून घेणार आहे. त्यासाठी आपण टोपाला पहिल्यांदा तूप लावून घेतलं आणि नंतर जे पीठ तयार झालेलं आहे ना ते मिश्रण आता आपल्याला टोपामध्ये वतून घ्यायचं आहे. मिश्रण आता इथं आपण टोपामध्ये वतून घेतलं. टोपामध्ये वतल्यानंतर पॅचुलाच्या साहाय्याने ते पसरवून घ्यायचं. एकसारखं करायचं आहे आपल्याला टोपामध्येच. आता इथं आपण एकसारखं करून घेतलेलं आहे पॅचुलाच्या साहाय्याने आणि पॅचुलाच्या साहाय्याने एकसारखं करून घेतल्यानंतर मग आपल्याला ना त्याच्यामध्ये आवडीनुसार ड्रायफ्रूट घालायचं आहे. आता इथं मी थोडासा ना पिस्ता कट करून घेतलेला आहे, तो घालून घेणार आहे. म्हणजे बर्फी दिसायला कशी छान दिसते ना, त्याच्यामुळे आपण इथं थोडासा पिस्ता टाकून घेतलेला आहे, तोही पॅचुलाच्या साहाय्याने पसरवून घेतलेला आहे. आणि आपल्याला आता काय करायचं आहे, पंधरा मिनिट एवढी बर्फी थंड होऊ द्यायची आहे. पंधरा मिनिट थंड झाली की नंतर मग इथं आपण ना कट करून घेणार आहे. थोडीशी वलसर असते त्यावेळीच आपल्याला इथं कट करायची आहे पंधरा मिनिटानंतर. आता आपण बघा पंधरा मिनिटानंतर इथं आपल्याला ज्या आकारामध्ये पाहिजे ना त्या आकारामध्ये इथं आपण कट करून घेणार आहे. आता आपण इथं चौकोनी आकारामध्ये ही बर्फी कट करून घेतली. एक तास ना आपण ना ही बर्फी सेट होण्यासाठी ठेवणार आहे. एक तास आपण सेट केली ना तर बर्फी बरोबर सेट होते आणि ती आपल्याला नंतर बघा ताटामध्ये काढताही येते. आता एक तासानंतर इथं बर्फी ही आपली सेट झालेली आहे. आता आपण काय करूया, ताटामध्ये ना जो टोप आहे ना तो पालथा करून घेऊया आणि नंतर थोडंसं आपण हाताने ना टॅप करून घेणार आहे. थोडंसं आपल्याला टॅप करून घ्यायचं आहे. ताटामध्ये इथं आपण बर्फी काढून घेतलेली आहे आणि थोडंसं आपण हळून टॅप केल्यामुळे ना ही बर्फी ना थोडीशी ना टोपामध्ये राहिलेली आहे, तीसुद्धा मी तुम्हाला काढून दाखवणार आहे. इथं बघा आपण चमच्याने तीसुद्धा एकदम सहज अशी बर्फी काढू शकतो. छान ही बर्फी तयार होते आणि चवीला तर ना खूपच छान लागते. तुम्ही नक्कीच ना अशी उपासाला भगराच्या पिठाची बर्फी करून खाऊ शकता. मस्त असा हा स्वीट पदार्थ होतो आणि जशी खोबऱ्याची बर्फी असते ना तशीच ही भगराची सुद्धा बर्फी असते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तुमच्या मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ तुम्ही सर्वांना शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटू आपण अशाच एक नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.